नमस्कार मंडळी, कॉटन श्रेडर हे यंत्राचं तुम्ही नाव ऐकलं असेल, कदाचित पाहिलं सुद्धा असेल. ते काय काम करते, पराठीला बुडापासून कापते आणि पराठीचे छोटे छोटे तुकडे करून जमिनीमध्ये फेकते. तर त्या यंत्राचा अनुभव भाऊ 10-11 वर्षापासून घेत आहेत आणि त्याचा काय फायदा त्यांना जाणवला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आणि काय नुकसान होऊ शकते ते सुद्धा प्रश्न मी त्यांना विचारतो आणि त्यात तुमचंसुद्धा एक शंका समाधान होईल की खरंच याचा फायदा होतो किंवा नाही होत, वापरलं पाहिजे नाही वापरलं पाहिजे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही गेल्या 10 वर्षापासून ते वापरता, बरोबर आहे?
हो हो.
कॉटन श्रेडर, तर तुम्हाला म्हणजे ते कसं काम करते पहिले हे समजून सांगा.
कॉटन श्रेडर ही जी मशीन आहे ही जास्त HPच्याच ट्रॅक्टरवर चांगल्या प्रकारे काम करते.
हो, चालते. अच्छा,
जास्त HPची याच्यासाठी पाहिजे, जास्त HPचा ट्रॅक्टर कशासाठी पाहिजे की त्याचे जे RPM असतात ते जास्त असतात, त्याच्यामुळे काय होते त्याचे तुकडे करण्याला चांगले बारीक बारीक तुकडे होतात.
बरोबर. तुकडे बारीक तुकडे होतात, बरोबर.
बारीक तुकडे झाले म्हणजे पावसाळ्यात जेव्हा आपण पेरणी करतो आणि आंतरमशागत करतो तेव्हा त्या तुकड्याची अडचण होत नाही.
होत नाही, हे सगळ्यात पहिला फायदा.
त्याच्यामुळे जास्त हा पहिला फायदा की जास्त HPचा ट्रॅक्टर पाहिजे. दुसरा मुद्दा असा, जेव्हा चाप कटर नंतर ते काडी कचरं जमिनीत पडते, हे काडी कचरं म्हणजेच जीवाणूला खाद्य आहे ते, आणि जीवाणूला खाद्य मिळालं म्हणजे ते आपल्या साहजिकच आपल्या पिकावर चाल करणार नाही.
हो, खाद्य, बरोबर बरोबर.
जे आपण आता गावच्या भाषेत कावळ्याचं भातकं म्हणतो किंवा त्याला हुमणी अळी म्हणतो, ती हुमणी अळी आमच्या शेतामध्ये आधी कपाशीचे जास्त पाऊस झाला की कपाशीचे झाडं मुळाशी जी दिसायची ते मुळं कतरायची.
हम्म हम्म हो हां हां,
आता या 2-3 वर्षापासून आम्ही पाहून आलो एकही झाड आमच्या शेतातलं हुमणी अळीच्या प्रादुर्भावानं खाल्ल्या गेलं नाही.
खाल्ल्या गेलं नाही, बरं. मग ते हुमणीळी, पण हुमणीळी शेतात दिसते का?
पण हुमणी अळी शेतात भरपूर भरपूर प्रमाण, इतक्या प्रमाणात आहे हुमणी अळी की तुम्ही कुठेही कोण्याही ठिकाणी सहज असं माती उकरली किंवा गवताचं झाड उपटलं किंवा कपाशीचं झाड उपटलं तर हुमणी अळी तिथं आहेच, पण त्याचा प्रादुर्भाव काहीच नाही, त्याचं नुकसान झाडाला नुकसान काहीच नाही, कारण की त्याला जे आवश्यक आहे खाद्य ते जमिनीत उपलब्ध आहे.
भरपूर हुमणीळी दिसते, म्हणजे झाडाला नुकसान काहीच करत नाही. हम्म, बरं.
आणि जीवाणू जे आहे ते जीवाणूंनाही काय पाहिजे तर काडी कचरं पाहिजे, ते खातात, ते खाऊनच कार्बन वाढते, जमिनीला जो पोषक कार्बन पाहिजे तो त्यांच्या विष्ठेतूनच तयार होते.
हम्म हम्म
मग तो कार्बन वाढून आला, त्याच्यामुळे त्याचा फायदा असा आहे की कोरडवाहू जमीन आहे, जसा जसा उन्हाळा जवळ येते, हिवाळा संपत जाते, तसतशी कपाशी सोक धरते, आवयनं चालू होते.
हो,
ते प्रमाण मला माझ्या शेतात कमी प्रमाणात माहिती पडते. म्हणजे जे शेजारचं शेत जर आज आवयत असेल तर माझं शेत 15 दिवसात ते 1 महिना उशिरा आवयते.
हम्म.
म्हणजे आवयनं म्हणजेच फुलधारणा सोकणे.
सोकणे कमी होणे म्हणजे वाढ थांबणे, म्हणजे पूर्ण ग्रोथ थांबून जाणे झाडाची.
हां
ठीक आहे, आपण त्याला काय म्हणू की झाड सोकत जाणे, ओलीच्या कमतरतेमुळं म्हणा किंवा पावसाच्या पाऊस हे थांबल्यानंतर सगळ्या गोष्टी ज्यावेळेस होते तर त्यावेळेस ती पण स्टेज त्यांची लेट येते. म्हणजे सरळ सरळ जमीन पाणी धरून ठेवते, बरोबर.
हां, जमीन पाणी,
प्रत्यक्ष ते पायाला लागत नाही पाणी, प्रत्यक्ष तुमचे पाय ओले होत नाही, चप्पल ओली होत नाही, परंतु तुमचा एक महिना झाड हे लेट मरते बाकीच्या झाडाच्या तुलनेत, बरोबर आहे ना?
पाण्याचा निचरा होते. हो बरोबर.
असंच त्यानंतर आता जसं बुरशीजन्य रोग आहे की जसं आता हे आता जे मागच्या वर्षी तुकडे आहे, या वर्षी जे उन्हाळ्यात तुम्ही केलं, हा जो बारीक काडी कचरा दिसत आहे छोटा छोटा, त्या भाऊचं म्हणणं आहे की हा त्याचाच काडी कचरा आहे.
हां,
ठीक आहे, मागच्या वर्षीच्या म्हणजे या गेल्या वर्षीचा उन्हाळ्यातला. ठीक आहे, तर मग आता याच्यावर बुरशी वाढून पिकाला त्याचा काही साईड इफेक्ट जाणवला आहे का या एवढ्या वर्षात, या 11 वर्षात?
नाही नाही नाही, काहीच नाही.
पिकावर कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला जाणवला नाही?
कोणत्याच प्रकारचं नाही, कोणत्याच प्रकार.
उलटी वाढ चांगली होते.
अच्छा, आणि
ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यासारखं वाटते.
अच्छा,
हो, जमिनीचा माती परीक्षण केलं असता
सुपीकता.
हो, ते निदर्शनात आलं,
कार्बन हो निर्दर्शन आला, कार्बनचं प्रमाण वाढलेलं आहे, वाढलेलं आहे.
बर, वाढलेला आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आता ते जे श्रेडर आहे ते श्रेडर निघून बरेच वर्ष झाले, परंतु भरपूर भागात अजूनही त्याचा वापर पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. परंतु त्याचा वापर जर वाढला कापसासारख्या पिकात तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा हा आपल्या शेतीला होऊ शकतो. आता या शेतात मी मग त्यांना असं बोललो की SRT पद्धत केली तर चालत नाही का? तर भाऊचं म्हणणं आहे जो खुंट शिल्लक राहतो झाड तुटल्यानंतर, तर त्या खुंटाला परत उन्हाळ्यात पालवी फुटते, असा प्रॉब्लेम इकडे आहे, कारण जमीन खूप भारीची आहे. त्यामुळं या भागात जरी नाही, परंतु जे SRT पद्धतीनं लागवड करणारे जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी ते वरदान ठरू शकते, एवढं मी निश्चित सांगू शकतो. ठीक आहे भाऊ, तुम्ही आम्हाला एवढी महत्त्वपूर्ण माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.